मित्रांनो नमस्कार, मी श्रीकांत वानखेडे आणि पुन्हा एकदा MH19 न्यूजमध्ये सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, विश्वरत्न परमपूज्य बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त रेल्वे कर्मचारी सेवानिवृत्त या ठिकाणी आलेले आहेत मानवंदनासाठी. काय सांगणार आहेत आपण त्यांच्याशी विचारून घेणार आहोत. दादा, सर्वप्रथम MH19 न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे, काय सांगाल?
धन्यवाद श्रीकांतजी. मी सांगू इच्छितो, ज्यांनी आम्हाला लिहिण्याचा, बोलण्याचा आणि वागण्याचा जो अधिकार दिलेला आहे, आज अशा महामानवांचा 134वी जयंती आपण भुसावळ शहरामध्ये साजरी करत आहोत. तरी आम्ही सर्वजण, प्रत्येक राजकारणी किंवा सामाजिक क्षेत्रातील लोक किंवा म्हणजे जे लोक बाबासाहेबांना मानणारे, ते प्रत्येक जण आपल्या आपल्या पद्धतीने समाजाला देणं लागतं, यामुळे समाजकार्य करत असतात, बाबांचं कार्य करत असतात. त्याच पद्धतीने आमच्या आंबेडकर नगर वार्डातील जे वयस्कर मंडळी आहे किंवा आमचे जे ज्येष्ठ मंडळी आहे, आम्ही प्रत्येक रविवारी न चुकता दर रविवारी या बाबासाहेबांच्या पुतळ्याला अभिवादन करायला येतो, साफसफाई करतो, त्यांना धुवून धावून आम्ही त्यांना जे मानवंदना देतो. हे आम्ही आमच्या समाजाला काहीतरी देणं लागतो म्हणून आम्ही हे कार्य मागील 3 वर्षापासून करत आहेत. तरी मी भुसावळकरांना जयंतीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो. धन्यवाद.
जसे की जे या ठिकाणी जे रेल्वे कर्मचारी आहेत त्यांना सांगितलेलं आहे बाबासाहेबांना बद्दल, त्यांना आपले जे मनोगत या ठिकाणी व्यक्त केलेलं आहे. तसंच आपण अजून जे कोणी इतर मानवंदनासाठी येणार आहेत त्यांची आम्ही तुमचं मुलाखत पोहोचवणार आहोत. आपण MH19 news सोबत जुळलेले राहा, बघत राहा MH19 news. Bureau chief Joy Syed सोबत मी श्रीकांत वानखेडे. धन्यवाद.